कोड क्रमांक सांगून आपल्या सादरीकरणास सुरुवात करायची.
धुन सारवण झालंय घरी.
कोड क्रमांक कोड कोड दोनशे नऊ.
सॉरी, कोड क्रमांक दोनशे नऊ सादर करीत आहे अस्सल मराठी लोकगीत.
दोनशे.
धुन सारवण झालंय घरी, आहो धुन सारवण झालंय घरी, घट घालायचा ठरला, घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. धुन सारवण झालंय घरी, अहो धुन सारवण झालंय घरी, घट घालायचा ठरला, घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. आधीच अंगान काळी मोडी हातपाय जात्याला हिच गळून, उद्या बसायचा घट म्हणलं की रात्रीच ठेवलंय बगरीचं पीठ मळून. केळ रताळ दूध पातळ अन नात कस आलंय जुळून, बघना कोणाची वाट बया अन जावा जावा बसल्या मिळून. दही ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला, दही ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
चिली मिली वेफर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत, शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत, आमटी केली बटाट्याची लईच बरबरीत, अन नारड्याला येऊस तर खाल्लंय अन बाया झाली गरगरीत. राजगिऱ्याचा लाडू नाही शिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, राजगिऱ्याचा लाडू नाही शिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नऊ दिवसाचे नवरत्न ऐका त्याची कहाणी, अन चप्पल पायामध्ये ही बया फिरते आनवानी. अशक्तपणाला डॉक्टर आणला कुलदीपानी, सफरचंदाचा ज्यूस पिती अन मागती नारळ पाणी. साजन उपाय सांगतो मोरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, साजन उपाय सांगतो मोरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. हे धुन सारवण झालंय घरी बरं का, धुन सारवण झालंय घरी, घट घालायचा ठरला, घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. निरंकार उपास धरला आंबाबाई तू याव घरला गईन, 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 निरंकार उपास धरला. धन्यवाद.